असुरांचा नाश केल्यावर तपसाधनेसाठी माता सप्तशृंगीने गडावर वास्तव्य केले होते. ध्यानधारणा व तपसाधनेच्या याच काळात मातेला पलीकडच्या मार्कंडेय पर्वतावरून दुर्गा सप्तशती ऐकायला यायची. ऋषी मार्कंडेय यांनी याच पर्वतावर दुर्गा सप्तशती लिहिली. मातेची ही मूर्ती मानेमध्ये कललेली, म्हणजेच मातेची मान वाकडी असून मातेचे कान तेजोमयी अवस्थेत काहीतरी सूक्ष्म स्पंदने श्रवण करत असल्याचे आपल्याला दिसून येते. मातेची ही अवस्था म्हणजे मार्कंडेय पर्वतावरून दुर्गा सप्तशतीचे सूक्ष्म श्रवण करत असल्याची अवस्था आहे. दुर्गा सप्तशती नीटशी ऐकू यावी म्हणून माता अत्यंत काळजीपूर्वकपणे मान वाकडी करून श्रवण करत असल्याची आख्यायिका आहे.